नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आता लवकरच आषाढ अमावस्येपासून सुरू होतोय पवित्र असा महादेवांना अतिशय प्रिय असा, त्याचप्रमाणे सर्व शिवभक्तांच्या आवडीचा shravanmas. तर shravanmas सुरू होतोय. या श्रावण मासामध्ये चुकूनही महादेवांना ही फुलं, फळं किंवा या वस्तू अर्पण करू नये. यामुळे आपल्यावर दोष लागतात आणि आपण पापाचे भागीदार होतो. तर कोणत्या आहेत त्या वस्तू, कोणती आहेत ती फुलं आणि फळं, कोणत्या वस्तू महादेवांना प्रिय नाहीत आणि त्या वस्तू आपण जर त्यांना अर्पण केलं तर आपण फार मोठ्या दोषास कारणीभूत ठरतो. तर आपण हाच विषय आपल्या आजच्या ह्या व्हिडिओत बघतो आहेत. पण त्याआधी सगळ्यांना नम्र विनंती, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन आध्यात्मिक माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर त्यातलं बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन दाबा. चला तर बघून घेऊया की अशा कोणत्या वस्तू, फुलं, फळं आहेत ज्या महादेवांना चुकूनही अर्पण करू नयेत. शिवभक्त ज्या महिन्याची आतुरतेने वाट पाहतात तो महिना म्हणजे श्रावण महिना. अवघ्या काही दिवसातच सुरू होतोय. हा महिना भगवान शिवांना समर्पित आहे. या काळात काही खास वस्तू अर्पण करणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आज आम्ही तुम्हाला फुले, फळे आणि पूजा वस्तूंबद्दल माहिती सांगणार आहोत, जे चुकूनही shiv किंवा शिवलिंगाला अर्पण करू नयेत. अन्यथा पुण्य मिळण्याऐवजी साधकाच्या माथी दोष लागतो. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या भगवान शिवांना चुकूनही अर्पण करू नयेत? तसं पाहायला गेलं तर शिवभक्तांसाठी श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे.
पंचांगानुसार 2025मध्ये श्रावण महिना 25 जुलै ते 23 ऑगस्टपर्यंत असेल. या काळात एकूण 4 सोमवार असतील. भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात उपवास करतात आणि त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करतात. असे मानले जाते की जर भक्तांनी श्रावणात खऱ्या मनाने भगवान शिवाची पूजा केली तर त्यांच्या इच्छा निश्चितच पूर्ण होतात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही भगवान शिवांना अर्पण करू नयेत, अन्यथा व्यक्ती पापाची धनी होते आणि त्रास वाढू लागतो. जाणून घेऊयात ती फुले आणि फळे आणि पूजा वस्तूंबद्दल जे भगवान shiv आणि शिवलिंगाला अर्पण करण्यास मनाई आहे. भगवान शिवांना कोणती फुले अर्पण करू नयेत हे आधी आपण बघूयात. तर भगवान महादेवांना किंवा शिवांना केतकी, कमळ, कंटकारी, केवडा, चंपा, वैजयंती, मदंती, जुई, कैथ, कदंब, बहेडा, शिरीष, डाळिंब आणि लाल रंगाची फुले अर्पण करू नयेत. भगवान शिवांना कोणती फळे अर्पण करू नयेत? तर नारळ, केळी, डाळिंब, संत्र, सफरचंद, नाशपती, जामून, लीची, द्राक्षे, फणस ही फळे भगवान महादेवांना अर्पण करू नयेत. भगवान शिवाला कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत? तर भगवान शिवाला म्हणजे महादेवांना हळद, तुळशीचे पान, शंख, शंखाने जलाभिषेक, नारळाचे पाणी, कुंकू, तुटलेला तांदूळ, तुटलेले तीळ आणि उकळलेले दूध अर्पण करू नये. या गोष्टी महादेवांना प्रिय नाहीत. त्यामुळे अशा गोष्टी आपण अर्पण केल्याने आपण दोषास पात्र ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे की कोणत्या गोष्टी आणि कोणते फुलं फळं महादेवांना अर्पण करू नयेत. तर निश्चितच या गोष्टीचा तुम्हाला श्रावण महिन्यासाठी उपयोग होईल अशी आशा करते आणि येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.